मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार कामार नाशिल्ल्यान फकत प्रशासन कोसळं इतलीच मंत्री रोहन खंटेची कागाळ ना फुडे वचून तो ताच्या सरकारान भ्रष्टाचार वाढला मात ते तो जापसालदार धरता नोकरशांक तो स्वतः अजून वचपाक लागिल्लो ना अपक्ष मंत्री आशिल्ल्या रोहन खवटेन काय दिसा फाटी जेन्ना सांगले आपण सचिवालयात वचपचेच बंद केला तेन्ना पर्रिकर सरकारच लजेक पडिल्ले ब्रिस्तारा ताचेर परत विचारले तेन्ना ताणें सांगलें तो अजून मंत्रालयाक वचपाक लागिल्लो ना भाजपाच्या गाबो समिती कडेन हाचेर चर्चा जाल्या आणि ताणी डिसेंबराच्या दुसऱ्या सप्तका मेरेन सगळे जाग्यार घालपाचे उत्तर दिला बीजेपीच्या कोर कमिटीन मिटींग घेतली बीजेपीच्या कोर कमिटीन मिळून बीजेपीच्या कोर कमिटीन सांगला बाय फर्स्ट ऑर सेकंड वीक ऑफ डिसेंबर आम्ही तर सगळो इश्यूज क्लियर करून घेतात दे हॅव अंडरस्टूड वॉट द इश्यूज वेअर दे हॅव अंडरस्टूड दॅट लॉट ऑफ थिंग्स नीड्स क्लिअरन्सीस आणि ज्यांना एकाउंटेबिलिटी आमदाराची मंत्र्याची असता लोकांकडे त्यांना एक क्लिअर असता की जाय जाल्यार ब्युरोक्रेसी फाल्यां ठप्प करून बसूंक शकना ताज्या खातीर जितले विचार आशिल्ले ते ऑलरेडी मुख्यमंत्र्याक कन्वे केलेच बरोबर आमच्या त्यांच्या कमिटीकूय कोर कमिटीकूय सांगितले आसा लोकशाही सुस्त जातल्या फायली घोळनात इतलीच द्रोहणची कागाळ ना ताच्याकूय फुडलो आरोप ताणें केला नोकरशहांक चढ अधिकार दिला ताका लागून भ्रष्टाचारूय चढ वाढला असे ताचे म्हणणे आपल्या सरकार वाढिल्ल्या भ्रष्टाचाराचे स्वतः एक मंत्रीच किती म्हणतात ते पळयात नो आय हॅव नॉट स्टार्टेड गोइंग आय हॅव नॉट आय हॅव गॉन टू द सेक्रेटरी टिल आता आय हॅव बीन मेड टू अंडरस्टँड लॉट ऑफ फाइल्स हैव स्टार्टेड मूविंग व्हिच वी हैव टेकन अप इश्यूज एंड देयर इज नो इलीगलिटी इन एनीथिंग व्हेरी लीगल व्हेरी क्लियर टेंडेंसीज कॅनॉट बी केप्ट व्हेन देयर प्रायोरिटीज म्हणाला मे फाटी सांगला मरे तीन महिने तीन साडेतीन महिनेच चालला म्हणून आता तीन साडेतीन महिने पहिली सारखे आशिले म्हणून किती जाता पॉवर करप्स एप्सोलूट पॉवर करप्स एपसुल्युटली तर तुम्ही सगळं खबर काढपा मुख्यमंत्री घरात असत मुख्यमंत्री ना म्हणून तो फायदा कोण घेऊ शकता हे हावे सांगपाची गरज ना इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आर डुईंग देयर वर्क सो डिलिव्हरी इज आर रिक्वार्ड पररीच्या नचा व्हिडिओ पत्रकार इर्शाद शेख